नमस्कार, कशा आहात सगळे? हसताय ना? हसायलाच पाहिजे. बघू शकता वातावरण कसं आहे, एकदम पावसाळी वातावरण झालेलं आहे. ढग पण पळायला लागलेले आहेत, हे बघू शकता. ढग पण ढग पण आलेले आहे. छान छान कसलं थंडी गायब झाली, त्यामुळे चांगलं वाटतं पूर्ण. म्हणजे बघू शकता पूर्ण वातावरण असं झालेलं आहे. बापरे, मला बघा काटा टोचले इथं त्याचं गुलाबाच्या, खूप काटे आहेत. एकदम ते झालं अगं झाले काही तीन रेषा गुलाबाचे काटे टोचलं. गुलाब गुलाब छान येतात, दिसतात छान, पण त्याच्या खा काटे बघू शकता, काटे किती असतात. भरलंय काट्याने झाड. आणि ही कायम पाणी देताना किंवा इथं याच्यातली वाढलेलं गवत किंवा काही घाण काढताना काटे लागतात मला. आता हे काढते व्हिडिओ म्हणून लागायला लागले. होय, वातावरण असं झालं की थंडी पळालेली आहे, थंडी गायब. चला आता जेवायचं. काय म्हणजे एक प्रकारचा वेगळाच आळस आलाय, आळस आलाय, आळस बसलाय डोक्यात, सगळ्या शरीरात. आज जेवणात मस्तपैकी बनवलेली आहे मेथीची भाजी. इथं आहे दोडका, दोडक्याची भाजी बनवलेली आहे. थोडासा रस्सा बनवला आहे, म्हणजे बघू शकता दोडका. इकडं आहेच आपला भात आणि इथं भाकरी आणि इकडे तळण. भाजी घेते जरा. आळस आलता आता, म्हटलं काय जेवण तर बसावं. तर वेगळे काय म्हणतात की नाही, थंडी नाही पण वेगळाच आळस आलेला आहे शरीरात आपलं. आज भाजी भाकरी करावं, ओ भाजी भाकरी खावा म्हटलं. आणि हे भात घेते आता नंतर. चला, आज किती वाजलेत माहिती आहे का? आता एक वाजून गेलेला आहे आणि जेवायचं चाललेलं आहे. लगेच टाकणार आहे. आणि काय असलं वातावरण झालं म्हटलं, त्यामुळं कपडे पण लवकर पिळून घेतले पाहिजेत ना. घेतले मी, स्वयंपाक आवरलं का लगेच कपडे घेतले धुवून सगळे, बघू शकता कपडे घेतले धुवून. खूप वेगळं झालं आहे वातावरण, सगळं ढग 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 आलेले आहेत.
चला आता घेते जेवण करून. घरात असा अंधार पडलाय, घरात अंधार वाट आता आता असं वाटतंय की आता सात वाजलेत, सकाळ झाली आता, <laughs> पण एक वाजलेत असं वातावरण झालंय. चला या जेवण करायला. तर ते जेवण.